नमस्कार, केशर रेसिपीजमध्ये खूप खूप स्वागत. रोज रोज भाजी पोळी खाण्याचा कंटाळा आलाय ना? आज आपण बनवूया चकुल्या. व्हिडिओ बघताय ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बघूया रेसिपी. त्यासाठी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, हळद, लाल मिरची पावडर आणि जिरं, हे सर्व जिन्नस असे मिक्स करून घ्यायचं आणि पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं मुरण्यासाठी ठेवून देऊया. पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचं मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग आणि आलं, लसूण, खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ते घालायचं. थोडंसं हलवून घ्यायचं. त्यामध्ये घालायची हळद, जिरे पावडर, लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व असं थोडंसं परतलं की त्यामध्ये ती मसूरची डाळ आहे, आपण चकुल्या मसूर डाळीमध्ये करणार आहोत. डाळ धुवून घेतली होती, डाळ घालून थोडंसं असं परतून घ्यायचं आणि लगेचच त्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी आपण भरपूर घालणार आहोत, चकुल्या शिजण्यासाठी पाणी हे जास्त लागतं. अशा पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या, कट करायच्या आणि यामध्ये घालायच्या आहेत. हो, उकळी आल्यानंतरच घालायच्या आणि गॅस आता मीडियम ठेवायचा आहे. तर सर्व असं लाटून लाटून यामध्ये सगळ्या पोळ्याचे हे तुकडे घालायचे आहेत. तर शेवटची पोळी टाकून झाल्यानंतर एक 5 मिनटं छान असं शिजून घ्यायचं आहे. गॅस हा एकदम कमी करायचा आहे. तर शिजून झालेल्या आहे चकुल्या, तुम्हाला मी डिशमध्ये काढून दाखवत आहे. तर या चकुल्या त्यावरती घालायची थोडीशी कोथिंबीर आणि साजूक तूप. तर काय जेवणाचा बेत आहे, एकदम मस्त. पटापटा लाईक करा आणि शेअर करा.